व्यापारी संघटनेचा,
पत्रकार की ह्याच्यातून.
व्यापारी संघटनेचा, व्यापारी संघटनेचा.
वर्गणीसाठी गुंडगिरी करणाऱ्यांचा, वर्गणीसाठी गुंडगिरी करणाऱ्यांचा, व्यापारी संघटनेचा.
गाव गुंडांचा.
महाराज महाराज पूर्ण. हा सक्तीने उठवले हा.
जत शहरामध्ये गणेशोत्सवाचं आनंदमय वातावरण असताना काही गावगुंडांच्याकडून व्यापारी वर्गाला वर्गणीच्या नावाखाली शिवीगाळ, धमकावणं व मारहाण करण्यापर्यंत या गावगुंडांची मजल गेली आहे. त्याच्या विरोधात आज जत शहरातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला आहे, त्या बंदला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी इथं हजर झालेलो आहे.
व्यापारी संघटनेचा, गुंडगिरीचा.
आज व्यापारी संघटनेच्या वर्गणी विरोधात बंदला बीजेपी भाजपाचे शहर अध्यक्ष अण्णा भिसे यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवले आहेत. या बाबतीत याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि
सावकाश सावकाश माताडरे, सावकाश.
आज व्यापारी असोसिएशनच्या निमित्ताने अण्णा भिसे
सरकार
झालं.
आणि सुरेश शिंदे सरकार हे पाठिंबा दिलेत. बरेचशा वर्षापासून जतमध्ये व्यापाऱ्यांना त्रास होतोय, हे सर्वांना सरकारला पण माहित आहे, अण्णांना पण माहित आहे.
इथे शिवाजी तुम्ही कुठं आहे?
ह्याच्यावर कुठंतरी बंदोबस्त व्हावा. फक्त तुम्ही पाठिंबा देऊ नका आम्हाला, आमचा हात जोडून विनंती आहे तुम्हाला. तुम्ही मनात आणला तर हे सगळं जतमधलं गुंडगिरी बंद होईल आणि तुम्ही खरंच मनापासून सहकार्य केलं तर आमचे व्यापारी सुखी राहील. हे मी अण्णाला आणि सरकारला विनंती करतो. हे प्रत्येक व्यापाऱ्यांचा व्यापार 5,000 होत नाही, पावती 5,000चं टाकणं आणि त्याला धमकावणं, त्याचं दुकानचं शटर ओढणं, तुला बघतो, तू बाहेर आला तर तुला मार करतो, मारहाणी करतो, असा धमकी देणारे जे गावगुंड आहेत आणि ते बाकीचे तरी अण्णाला माहित आहे, सरकारला माहित आहे, व्याजपट्टीला तरी पूर्ण व्यापारपेठ मरून कंबर मोडलेले आहेत. ह्या गोष्टीकडे तुम्ही स्वतःहून लक्ष देऊन आमच्या व्यापाऱ्यांना संरक्षण द्यावं, हे माझं कळकळीची विनंती अण्णांना आणि सरकारनं आहे. आणि फक्त पाठिंबा नको अण्णा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही येऊन उभारला तर आपलं व्यापारी सुखी राहील. हे मी दोन शब्द बोलून माझे तुम्हाला विनंती करतो.
सरकार सरकार बोला, बोलले ते.
आज अन्यायी वसुलीच्या निमित्तानं व्यापाऱ्यांनी आज जत बंद केलेला आहे. ही अतिशय वस्तुस्थिती खरी आहे. मी मार्केट कमिटीचा माजी सभापती
आवाज येत नाही, आवाज येत नाही सर.
13 वर्षे कोर्टात होतो, परंतु आज व्यापाऱ्यांची परिस्थिती अशी आहे, 1 टक्क्यावरती व्यापारी
ते नको, ते नको, तुम्ही
व्यवसाय करतायत. आज 1000 रुपयेचा माल विकला तर खचून त्यांना 10-15 रुपये मिळत आहेत आणि कुणी यायचं पावती टाकायचं 5,000 ते 10,000 ते 25,000 ते, ही जी दडपशाही चालू आहे ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. इथले पोलीस काय करतायत? पोलिसांची जबाबदारी आहे, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. व्यापाऱ्यांना देखील श्रद्धा आहे, पावती दिल्यानंतर त्यांना जे योग्य वाटेल, त्यांच्या महिन्याला 25,000 इन्कम येत नाही आणि तुम्ही जर 25,000ची पावती टाकायला आला तर हे अतिशय वाईट आहे यांना. हे बरोबर नाही, हे कुठेतरी मोडून काढायला पाहिजे. जे हद्दपारीचे गुन्हेगार आहेत त्यांचे राजरोसपणे सगळ्या चौका चौकात फोटो लागतात. ही शो काय करतोय आणि पोलीस काय करते? पोलिसांची जबाबदारी आहे या शहरात दहशत वाढवायचं काम जे ते हे गुंड चाललंय की कुठं तरी मोडून काढायचं काम आम्ही स्वतःच हातात आम्ही घेणार आहे आणि ते निश्चितपणाने आम्ही करू. आम्ही तुमच्या सर्व व्यापाऱ्याच्या पाठीशी आहोत. अशी कुठल्या एखादी घटना घडली आम्हाला अण्णांना केव्हा फोन करा, 5 मिनिटात आम्ही तुमच्या दारात येऊन उभा राहू. सगळेच गणेश मंडळ काय असे पैसे मागत नाहीत. नियमान जे ज्याचं उत्पन्न रोज रोज 1000 रुपये आहे आणि 1000 रुपये असताना तुम्ही जर 10,000 रुपये मागाल तर त्यांनी द्यायचं कुठनं?
गणेश मंडळ एकच नाहीये, सगळं वर्गणी आहेत.
हे असले धंदे अजिबात चालणार नाही. या पुढच्या काळात नुसतंच गणेश उत्सव नाही, अनेक मंडळ आहेत, अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पैसे मागतायत.
होय, अनेक मंडळ आहेत. नवरात्र मंडळ आहे, गणेश मंडळ आहे.
अहो व्यापार आता मोडून जायची पाळी या शहरात आलेली आहे. आणि मार्केट कमिटीचा सभापती असताना मी सगळ्यांना माहित आहे, मी वर्गणी मागायला कुणाला याला देऊन देतो.
मी ज्यावेळा सरपंच झालो 92ला, त्यावेळा एक प्रथा होती, शिवाजी महाराजांची मिरवणूक जयंती मोठ्या प्रमाणात काढायची आणि व्यापाऱ्यांना हरासमेंट करायची. पहिल्या वर्षी माझ्या लक्षात आलं. मी दुसऱ्या वर्षी ग्रामपंचायत सरपंच, विद्यमान चेअरमन होता शिवजयंतीचा, मी ती प्रथा बंद केली. शिवाजी महाराजांना इथं आम्ही मंडप मारून शिवाजी महाराजांना अभिषेक ग्रामपंचायतच्या वतीने करून ती प्रथा मी मोडून काढलेली आहे, ते तुम्हाला सगळ्याला माहित आहे. आज खोके संघटनेचे जे माणसं आहेत, सांगितलं कोण द्यायचा, कुणी चहा दिला नाही, कुणी पान दिलं नाही, कुणी चप्पल दिलं नाही, 25,000 30,000 लाव मागायचा. सरपंच असताना मी तीही प्रथा बंद करून टाकली आणि इथल्या व्यापाऱ्यांना सांगितलं, खोकीदारकांना सांगितलं, तुझा किती आहे धंदा? माझा एवढा धंदा आहे. मागच्या वेळेस तू किती देतो? 1000. तुझा धंदा चांगला चांगला आहे, मग काय वाढवून दे, किती देऊ? ठीक आहे, 100-200 रुपये दे. एखादा मला माझा धंदा परवडत नाही, ठीक आहे, तुला किती होतो मागच्या वेळा? मला 1000 रुपये द्या, चाल 400 रुपये दे. अशा पद्धतीचं धोरण आम्ही त्यावेळेला अवलंबलं. काढून तुम्ही बघा. आणि आता ही जी गुंडगिरी चालू आहे, ही दहशत चालू आहे, मोडून काढायचं आम्हाला 100%. पण तुमच्या सर्वांची साथ आमच्यावर पाहिजे. सुभाष मालक नुसतं बोलून चालत नाही, तुम्ही साथ द्यायला लागत्या. व्यापारी तुम्ही तो कोण येऊन गुंडगिरी करतोय त्याला देऊ नका वर्गणी, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कायदा सगळ्यांना सारखा आहे. निश्चितपणानं ही गुंडगिरी मोडून काढायचं काम तुम्ही आम्ही मिळून करायचं आहे. आज काय चाललंय हे शहरात? जे हातभारी गुन्हेगार आहेत त्यांचे मोठमोठे पोस्टर लागत आहेत. शो काय टाळ होतोय नगरपालिकेमध्ये बसून, त्यांना दिलं का परमिशन? आणि पोलिसांची देखील जबाबदारी आहे हे बघायचं. गुन्हेगारी जर वाढत असेल या शहरात तरी आम्ही खपून येणार नाही. पण तुम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं साथ द्या, तुम्ही पोलीस स्टेशन पर्यंत या, आम्हाला सांगा, निश्चितपणानं आपण त्याचा बंदोबस्त करू. आज जे तुम्ही उत्स्फूर्तपणानं जो जत बंद करून जो मोर्चा काढलाय त्या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टी म्हणून माझा 100% पाठिंबा आहे. आणि काय सुभाष मालक पाहिजे? गुळमाट बोलू नका.
तुम्हीच गुळमाट बोलायला लागलाय.
सभा चेअरमन चेअरमन चेअरमन
व्यापारी आहे आणि तुम्ही गुळमाट बोलताय.
आवाज येतो.
आम्ही कधी आयुष्यात
जरा जरा शांत.
हे का चालायला दिलाय जतमध्ये? हे बंदोबस्त व्हायला पाहिजे ना.
आज आज जत शहरातल्या व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला आहे, सर्वप्रथम त्या बंदला आमचा सर्वांचाच पाठिंबा आहे.
जरा एक.
कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही याचं न धरता जतच्या प्रत्येक जनतेचा या गोष्टीसाठी पाठिंबा आहे. व्यापाऱ्यांनी घाबरू नये, फक्त याचा सामना करावा. जर अशा पद्धतीचे चुकीचे प्रकार होत असतील तर ताबडतोब आपण प्रशासनाला कळवायचं आहे आणि प्रशासनानं त्याच्यावरती कारवाई करावी, कठोर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. जत शांत आहे, शांत राहू दे, त्याला कुणी वेगळं वळण लावू नये. गणपतीच्या नावावरती वर्गणी मागताना त्याला सुद्धा पद्धती आहे, त्या पद्धतीत वर्गणी मागावी. आणि मी व्यापाऱ्यांना विनंती करतो की खरंच असल्या गोष्टींना कुणीही पाठीशी घालत नसते, त्यामुळं तुम्ही घाबरू नका. असे प्रसंग आपल्यावर आले तर आपण प्रशासनाला, आपण सगळेजण आम्ही पण प्रशासनाला सांगू की बाबा पोलीस प्रशासन असू दे, नगरपालिका प्रशासन असू दे किंवा तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, यांना सुद्धा आपण सगळ्यांनी जाऊन आपण त्यांना आपण सूचना करूया, आपण त्यांना विनंती करूया की हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजेत. आत्ताच सरकारने सांगितल्याप्रमाणे की खरोखर जर गावात अशा पद्धतीचे बेकायदेशीर काय प्रकार घडत असतील तर त्याचा आपण सगळ्यांनी व्यापाऱ्यांनी केवळ याच गोष्टीसाठी नाही तर बऱ्याच गोष्टी अशा पद्धतीची वर्गणी गोळा केली जाऊ नये अशी मी या आपल्या सगळ्या या याच्यातून आव्हान करतो आणि आमच्या सर्वांचाच मी पाठिंबा असं जाहीर करतो.
चला सगळ्यांनी सोनेकर चौक मार्गाने का बसवेश्वर मंदिरकडे जाणे आहे.
हा, चला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा सर. तुम्ही या पुढं थांबा एक मिनिट.
चला
ते सगळे करतो पहिला.
या भैया.
जरा वाढ द्या, वाढ द्या.
मारुती मंदिर पाशी या सर्वांनी.
गणपती बघून आलो.